अर्जुन हा एक सामान्य मुलगा होता जो शाळेत जात असे. पण 2018मध्ये साधारण 7 वर्षांपूर्वी त्याच्या आयुष्यात एक मोठी घटना घडली. एके रात्री तो झोपेत असताना त्याचे डोळे मिटलेले असले तरी तो अग्नी, रक्त, आकाश, राजा, विनाश असे गूढ शब्द पुटपुटत होता. त्याच्या लहान बहिणीने हे पाहिले आणि तिच्या लक्षात आले की त्याच्या चेहऱ्यावर एक निरागसता नसून एक वेगळीच गूढ शांतता होती. त्याच्या आईवडिलांना कळून चुकले की त्याच्या शरीरात एका अदृश्य शक्तीने प्रवेश केला आहे आणि त्याला भविष्य पाहण्याची शक्ती मिळाली आहे. या घटनेनंतर 6 वर्षांपूर्वी त्याने गावापासून दूर डोंगरातील एका जुन्या गुहेत जाण्याचा हट्ट धरला. अनेक कथांमुळे त्या गुहेत जाण्याची मुलांना परवानगी नव्हती. अर्जुन 3 दिवस बेपत्ता होता आणि चौथ्या दिवशी परतला. तो प्रचंड धूळ आणि फाटलेल्या कपड्यांमध्ये होता, पण त्याच्या चेहऱ्यावर शांतता आणि डोळ्यांत एक चमक होती. या दिवसांपासून त्याचे वागणे पूर्णतः बदलले. खऱ्या ठरलेल्या भविष्यवाण्या. अर्जुनने कागदावर गूढ चिन्हे काढणे आणि भविष्यवाण्या लिहून काढण्यास सुरुवात केली. त्याच्या काही मोठ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या. हवामान आणि राजकारण. त्याने भविष्यवाणी केली की एक चेहरा लोकांना हसून बघेल, पण त्याचे सरकार अंधारात काम करेल. त्याच वर्षी जिथे दुष्काळ होता तिथे पूर येईल आणि जिथे नद्या होत्या तिथे दुष्काळ पडेल. 2 महिन्यांतच केरळ आणि कर्नाटकात दुष्काळ पडला, तर उत्तराखंड आणि बिहारमध्ये पूर आले. गूढ आजार, कोरोना. त्याने घोषणा केली की आता जे काही होईल ते दिसणार नाही, पण जाणवेल. काही आठवड्यांनंतरच ताप किंवा खोकला नसलेला, फक्त श्वास घेण्याचा त्रास देणारा एक विचित्र आजार पसरू लागला, ज्याचा संदर्भ कोरोनाशी जोडला गेला. देशाची फाळणी. अर्जुनने एका पत्रकाराला सांगितले की एक मोठा निर्णय होईल जो देशाला दोन भागांत वाटेल. तलवार चालणार नाही, पण मनं तुटतील. यानंतर संसदेत धार्मिक स्थळे, सरकारी शिक्षण आणि माध्यमांवर कारवाईशी संबंधित नवीन संस्कृती नीतीचा प्रस्ताव ठेवला गेला आणि देश दोन गटांत विभागला गेला. अंतिम वेळ आणि पंतप्रधानांवर प्रभाव. या सर्व भविष्यवाण्यांमुळे अर्जुनची भीती आणि चर्चा वाढू लागली होती. तो पुन्हा एकदा गुहेत गायब झाला. गुहेच्या बाहेर जळणाऱ्या कागदावर आता अंतिम वेळ आली आहे आणि जो झुकणार तोच वाचेल असा संदेश लिहिलेला आढळला. या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी दिल्लीतील पंतप्रधानांच्या कार्यालयातील आरशावर आपोआप वेळ पूर्ण झाली आहे असे लिहिलेले दिसले. वीज आणि इंटरनेट बंद झाले. पंतप्रधानांना एका गुप्त अहवालाद्वारे समजले की देशात पाणी टंचाई, व्हायरस, पीक उत्पादन आणि अशांतता यांसारख्या प्रत्येक क्षेत्रात विचित्र घसरण होत आहे आणि प्रत्येक तिसऱ्या अहवालात अर्जुनचे नाव होते. शेवटी 9 राज्यांमध्ये शाळेतील मुले अचानक उभी राहिली आणि आम्हाला तेच शिकायचं आहे जे अर्जुनने सांगितलं अशी मागणी करू लागली. अर्जुन कुठे गेला हे कोणालाच माहीत नव्हते, पण त्याची भविष्यवाणी खरी ठरत होती आणि त्याच्या अदृश्य आवाजाने देशातील मुलांपर्यंत पोहोचत होता.